बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची राजकीय घडामोड. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar हे आज एक दिवसीय बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. तर मारहाण झालेल्या शिवराज दिवटे याचीही ते भेट घेणार आहेत. बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ते उपस्थित राहणार आहेत. या बैठकीला धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंसह सुरेश धस आणि बजरंग सोनवणे हे देखील उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर Ajit Pawar संध्याकाळी पाच वाजता पत्रकारांशी संवाद साधतील. बीडच्या परळीमध्ये झालेल्या मारहाणीनंतर आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती, मात्र आता बंद मागे घेण्यात आलाय. सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी शक्तिकुंज वसाहत मैदान थर्मल परळी इथे त्यांचं आगमन होईल आणि यावेळेला ते वैजनाथाचं दर्शनही घेणार आहेत. एकीकडे बीडमध्ये अजूनही गुंडगिरी जी आहे ती बीडमध्ये सुरूच आहे, एकीकडे पुन्हा स्पष्ट झालेलं होतं आणि त्यात आज स्वतः उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून Ajit Pawar दाखल होत आहेत. त्यामुळे या भेटीकडे सगळ्यांचं लक्ष असेल.